नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. घटना या मानवी जीवनावर घडणाऱ्या परिणामाची एक खूप मोठी द्योतक आहेत. त्या घटना कशा घडतात त्यावर मानवी जीवन हे आधारित असते. याच पद्धतीची घटना काल बीड जिल्ह्यात घडली. बीड शहरातील एका नामांकित म्हणजे उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये जे प्रोफेशनल एज्युकेशन अकॅडमी नावाने विजय पवार हे खाजगी खाजगी क्लासेस चालवतात आणि या कोचिंग क्लासेसमध्ये येणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा ची उजळणी केली जाते. कारण की ज्या पद्धतीनं आज शैक्षणिक वातावरण बदललं आहे आणि शैक्षणिकाचे धोरणं बदलली, त्यामुळं पालकांना आता या कोचिंग क्लासेसचा आधार घेऊन आपल्या पाल्याचं भवितव्य घडवण्यासाठी हे एक माध्यम ठरलेले आहे. परंतु आता हीच माध्यमं विद्यार्थ्यांच्या लैंगिक अत्याचाराची आता अड्डे बनले की काय, असाच प्रश्न आता समोर येत आहे. कारण की काल ज्या पद्धतीनं शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये उशिरा एक फिर्याद दाखल झाली आणि या फिर्यादीमध्ये संबंधित पीडित मुलीने आपल्यावर ज्या पद्धतीचे लैंगिक अत्याचार हे त्या खाटवकर सरांकडून करण्यात आले किंवा विजय पवारांकडून करण्यात आले, याची कैफियत शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये मांडली. वास्तविक पाहता ही जर कैफियत ऐकली वाचली तर या कैफियतच्या माध्यमातून कशा पद्धतीनं लिंगपिसाट किंवा वासना अंध लोकांची जी भूमिका आहे ती समाजासाठी किती घातक आहे. या कोवळ्या वयात मुलं आपले भवितव्य घडवतात, तुमच्यावर गुरु म्हणून विश्वास ठेवतात आणि गुरुची परंपरा असते की शिष्याला योग्य तो सदमार्ग दाखवावा. परंतु या पद्धतीच्या विकृत मानसिकतेमध्ये वावरणारे असे शिक्षक की ज्यांना समाजाचंही घेणं नाही, विद्यार्थ्यांचंही घेणं नाही आणि आपल्या भविष्याचंही घेणं नाही. भविष्याचं याच्यासाठी म्हणतो की भविष्याच्या माध्यम यांनी ज्या पद्धतीचा हे शैक्षणिक संकुल उभं केलंय, या शैक्षणिक संकुलामध्ये गेल्या 10 वर्षापासून किंवा त्यापेक्षा अधिक काळापासून अनेक विद्यार्थी आपल्या जीवनाची घडी बसवत आहेत. पण या घडी बसवताना या नराधमांनी किती जणांसोबत असे अत्याचार केले हा आता प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे. समाज पटलावर तर उभा राहिलेला आहे. आज या घटनेचं कोलीत तर राजकीय लोकांना मिळालंच आहे, सामाजिक कार्यकर्त्यांना मिळालंच आहे, पण विवंचना म्हणजे त्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यावरशी खेळण्याचा हा प्रकार समाजासाठी किती घातक आहे.
वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीची सामाजिक भूमिका आणि विद्यार्थ्यांची अवस्था पाहिली तर आज विद्यार्थी ही दोन द्विधा मनस्थितीत आहेत. कारण की ज्या पद्धतीनं वाढत्या स्पर्धा या प्रत्येक विद्यार्थ्याला एक एक मार्कासाठी आपलं परिश्रम करण्याची वेळ आणून सोडतात. कठोर परिश्रम करून सुद्धा पाहिजे त्या पद्धतीचे यश संपादन करायचे आणि आपल्या चांगल्या भवितव्याकडे वाटचाल करायची, कारण की त्या पद्धतीनं आज सामाजिक परिस्थिती बदललेली. पण या सामाजिक परिस्थिती बदललेली आणि या पद्धतीची भरमसाठ फी घेऊन सुद्धा जेव्हा विद्यार्थ्यांवर अशा पद्धतीचे अत्याचार होत असतील तर त्या शिक्षकांना म्हणायचं तरी काय? आज जवळजवळ या शिक्षकांच्या माध्यमातून या क्लासेसमध्ये हजारो विद्यार्थी आपल्या जीवनाची घडी बसवण्यासाठी यांच्यावर अवलंबून होते. हजारो विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना उद्या डॉक्टर व्हायचं होतं, इंजिनियर व्हायचं होतं, चांगल्या IT क्षेत्रात जायचं होतं, अशा विद्यार्थ्यांची ज्या परिश्रमातून या मुलांचं भवितव्य घडवणारी ही संस्था जेव्हा अशा पद्धतीनं मुलांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांच्या शोषणाचं जर ही एक साधन बनत असेल, आणि सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना म्हणजे काय की खाटावकरांनी केलेली विटंबना जेव्हा या संस्थेचे जे मुख्य संचालक आहेत त्यांच्याजवळ हे प्रश्न मांडण्यासाठी किंवा याची कैफियत मांडण्यासाठी जेव्हा ती मुलगी त्या विजय पवारांकडे गेली तर विजय पवारांनीही त्याच खाटावकराची परिस्थिती पुन्हा अवलंबली. खऱ्या अर्थानं अशा लोकांना जोड्यानी मारावं की कशाने मारावं, पण कायदा हातात घेता येत नाही. पण आता कायद्याने ठरवलं पाहिजे की अशा नराधमांना, अशा वृत्तीच्या लोकांना कशा पद्धतीच्या वर्तणूक, अशा पद्धतीच्या वर्तणुकीसाठी अशी शिक्षा द्या की ज्या शिक्षेला पाहून यांच्या अंगाला काटा आला पाहिजे. कारण की आपण बघतोय मागच्या 10 वर्षापासून, 15 वर्षापासून की जी निर्भयासारखी घटना समाजाला हेलावून जाते. अशा अनेक घटना या भारतात नाही तर महाराष्ट्र सुद्धा गाजलेल्या आहेत. जसं आता बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये घडलेली घटना जसं प्रत्येकाचं मन हेलावून जातं तशीच ही घटना आहे. ज्या मुलीचं उद्याचं जेईचं शिक्षण या इंजिनिअरिंगच्या भवितव्याने ती यांच्याकडे मार्गदर्शन घ्यायला गेली किंवा यांच्या माध्यमातून आपलं भवितव्य घडवायला गेली, त्या मुलीला शिक्षण देता देता ज्या पद्धतीच्या वर्तणुकी यांनी तिच्यासोबत केल्या, पहिल्यांदा तर खाटावकरांच्या माध्यमातून झालेल्या विटंबना त्या मुलीने पवारांना सांगितलं आणि पवारांना सांगितल्यानंतर तिला एक वेगळं पाडून सगळ्या समोरच्या कॉलेज क्लासच्या समोर तिचं ज्या पद्धतीचं हरासमेंट किंवा तिचं मनोधैर्य खचवण्यासाठी ज्या पद्धतीच्या शिक्षा देण्यात आल्या त्या खऱ्या अर्थानं या शिक्षण व्यवस्थेला किंवा समाज व्यवस्थेला मान्य नसतील. पण काय आहे की आमच्याकडे जी मनमानी आहे, आमच्याकडे जी आरेरावी आहे ना, ती आरेरावी आमच्या समाजासाठी खूप घातक आहे. कारण की आजपर्यंत या संदर्भातून न्यायिक व्यवस्थेने या पद्धतीची कठोर कारवाई या नराधमांवर केलेली नाही.
ज्या पद्धतीने निर्भयाच्या न्यायासाठी सुद्धा निर्भयाच्या आईला आशादेवीला जवळपास तब्बल 10 वर्ष झुंजावं लागलं. प्रत्येक वेळेस येताना सामाजिक विटंबना, सामाजिक आलोचना आणि सामाजिक ज्या पद्धतीनं समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन त्या आशादेवींना झेलण्याची परिस्थिती आली होती ना, त्यामुळं आजही कितीतरी अशा अत्याचारित किंवा अशा पीडित मुली सामाजिक पटलावर आपली झालेली अत्याचार मांडत नाही. आणि खऱ्या अर्थानं त्या पालकवर्गाच्या मनाची जर थोडीशी चाचपणी केली तर आपल्या तळ हातासारखं जपलेलं फोड आपल्या पल्ल्याला आपल्या भवितव्यासाठी, त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी अशा नराधमांच्या हाती देण्याची व्यवस्था, खऱ्या अर्थानं हा समाज व्यवस्थेवर लागलेला जो कलंक आहे पवार आणि खटावकरांच्या माध्यमातून, तो गुरु शिष्य परंपरेला कलंकित करतोच करतोय, पण शिक्षण व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. कारण की येणाऱ्या माणसाच्या प्रत्येक जणाच्या मनात साशंकता निर्माण झालेली. जर थोडंसं या संकुलनाचा विचार केला तर महाराष्ट्रातल्या तिसऱ्या क्रमांकावरचं हे शैक्षणिक संकुल होतं की ज्यांनी नीटच्या आणि मेडिकलच्या एंट्रन्समध्ये उच्चांक गाठलेला होता. या प्रतिष्ठेवर, या वाढत्या आलेखावर अनेक विद्यार्थ्यांची आकर्षणाचे केंद्र हे संकुल बनलं होतं. प्रत्येकाला आपल्या भवितव्यासाठी, आपल्या पाल्याच्या भवितव्यासाठी याला प्राधान्य देणारे, आज यांच्या जी शैक्षणिक फीस सुद्धा आहे ती सामान्य नाहीये. परंतु आज ज्या ज्या पालकांनी या शैक्षणिक फीस भरून इथं आपल्या मुलांचा प्रवेश निश्चित केलेला आहे, त्या पालकांसमोर आता उभा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण की या संस्थेतला एकतर मालकच गेला आहे, दुसरा जो फिजिक्सचा प्राध्यापक आहे, तो आज दोन्हीही फरार आहे. मग बाकीची संस्था चालणार कशी? जवळपास 500-600 विद्यार्थ्यांनी घेतलेले प्रवेश, आता अजूनही प्रवेश प्रक्रिया सुरू होती, ज्या पद्धतीने विद्यार्थी देतील त्या पद्धतीने, कारण की दोन्ही 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना आधीच आपला प्रवेश निश्चित करावा लागतो आणि त्या पद्धतीची प्रक्रिया सुरू असताना सुद्धा अशा पद्धतीचे जे प्रयोग किंवा ज्या घटना या नराधमांनी घडवून आणल्या ना, त्या खऱ्या अर्थानं समाज व्यवस्थेशी घडी निसटणार आहे. त्यामुळं सामाजिक परिस्थितीचे परिणाम जर विचार केले तर सामाजिक परिणामावर आज खऱ्या अर्थानं किंवा शैक्षणिक व्यवस्थेवर ज्या पद्धतीची प्रश्नार्थक चिन्ह या दोघांनी लावून ठेवलेत ना, ते प्रश्नार्थक चिन्ह पुसण्यासाठी अनेकांना आपलं अहोरात्र कठोर परिश्रम करावे लागते. कारण की ती विश्वास, कारण की दूध पोळाल्यानंतर माणूस ताकही फुकून फुकून पितो, कारण की दुधाचे चटके जे माणसाला हेलावून जातात ना, त्याचे परिणाम ताकाला भोगावे लागतात.
त्यामुळे समाजव्यवस्था या पद्धतीच्या नराधमांना योग्य ती शिक्षा देण्यासाठी, योग्य ते धडा शिकवण्यासाठी आता न्यायालयाने अशा याला फास्ट ट्रॅक न्याय कोर्टाच्या माध्यमातून म्हणा, याची चांगली लवकरात लवकर याचे निकाल लावून खऱ्या या दोषांना, या आता सध्या आरोपी आहेत, पण जेव्हा हे दोषी सिद्ध होतील तेव्हा या दोषांना योग्य ती शिक्षा केली पाहिजे. या पद्धतीने आज राजकीय भूमिका पेटली गेलेली आहे. ज्या पद्धतीने सामाजिक वलयामध्ये ज्या पद्धतीचा याबद्दल आक्रोश आहे, पण हा आक्रोश फक्त तात्पुरता किंवा आपल्या फायद्यासाठी न वापरता सामाजिक चेतनेसाठी आणि सामाजिक उत्थानासाठी हा आक्रोश वापरला पाहिजे. कारण की अशा घटना घडतात तर आम्ही रिॲक्ट लगेच होतो, आम्ही प्रतिक्रिया लगेच देतो, पण ह्या प्रतिक्रियांची परिणाम यांच्या निकालावर झाले पाहिजे. ज्या पद्धतीने या लोकांनी केलेल्या अत्याचाराची शिक्षा या सगळ्या विद्यार्थ्यांना न मिळता यांची शिक्षा खऱ्या अर्थाने एक अशी द्योतक बनली पाहिजे की येणाऱ्या परिणामात या गोष्टीला करताना त्यांनी कमीत कमी 100 वेळेस तरी विचार केला पाहिजे. कारण की विषय आहे तो कोवळ्या मुलांचा, ज्याचे भवितव्य आज जे उद्याचे भवितव्याचे देशाचे आधारस्तंभ आहेत आणि या आधारस्तंभांना सोबत जर अशा मानसिक आणि शारीरिक प्रतारणा जर होत असतील आणि त्यांच्या परिस्थिती, त्यांच्या जो विश्वास आहे, तो आत्मविश्वास आहे, तोच डळमळीत करण्यासाठी अशा प्रकारचे प्रयोग ही सामाजिक चेतनेसाठी घातक आहे. त्यामुळं पवारांनी केलेल्या कृत्याला आणि त्या खटोकरने केलेल्या कृत्याला ती योग्य ती शिक्षा झाली पाहिजे. परंतु राजकीय कोलीत म्हणून याचा फक्त आपल्या राजकीय फायद्यासाठी विषय न वापरता याच्यावर दूरगामी परिणाम होतील, या शिक्षण संस्थेमध्ये अशा पद्धतीच्या घटना पुनरावृत्तीत न होऊ नये यासाठी केलेल्या परिणामकारक प्रतिक्रिया किंवा परिणाम कारक केलेले आंदोलन हे खऱ्या अर्थानं द्योतक ठरतील. त्यामुळं हा प्रश्न फक्त एकट्या त्या पालकांचा नाहीये की ज्याच्या मुलीवर ही प्रसंग आलाय. ही जी वेळ आहे ती प्रत्येक पालकाची आहे, प्रत्येक नागरिकाची आहे की या प्रकारच्या लोकांना योग्य त्या धडा शिकवण्यासाठी आपल्याला कायदेशीर आणि सनदशीर योग्य ते मार्ग अवलंबून या लोकांची खऱ्या अर्थानं ही समाजातून हकलपट्टी केली पाहिजे, एवढीच अपेक्षा. नमस्कार.